जर तुम्ही माझी ही धबधब्यांची सिरीज फॉलो केली आहे तर तुम्हाला माहिती आहे की मी याच्या आधी न्हाणी वॉटरफॉल केला आणि त्याच्या पुढेच आम्ही आता नेकलेस वॉटरफॉलला पोहोचलो आहोत. So welcome back to my channel. My name is Pooja आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे Necklace Waterfall आणि त्याचबरोबर रंधा वॉटरफॉल. चला तर मग पाहूया इथे जायला कसा ट्रेक आहे किंवा कशा पद्धतीने जाता येईल. Let's get started. कोलटेंबेच्या शांत परिसरात असलेला हा धबधबा त्याच्या आकारामुळे नेकलेस धबधबा म्हणून ओळखला जातो. आजच्या गावात
खूप मोठा ट्रेक नाही झाला, एक थोडी चढण होती, पण नेहमीचा व्यायाम नाही, रोज व्यायाम नसल्यामुळे थोडासा थकवा आला.
काय बोलता
आता जो आम्ही नाणे वॉटरफॉल बघितला तो खूप छान होता.
आला रियालिटी चेक. हा,
त्याचा जो कर्व होता अंतर्वक्र, तिथून जो नजारा होता तो खूप सुंदर होता, तो शूट केला. त्यानंतर आम्ही आलोय नेकलेस वॉटरफॉलकडे. आता नेकलेस वॉटरफॉलमध्ये आम्ही वॉटर अंगावर फॉल करून घेणार आहे.
असं कसं, असं असं कसं रे, वा. तर अशा प्रकारे छोटूसा ट्रेक करून आम्ही या नेकलेस वॉटरफॉलच्या पायथ्याशी पोहोचलो. इतका सुंदर छोटासा धबधबा, एकावरून एक दगडांच्या ज्या रचना होत्या त्यावरून पाणी पडत पडत एका ठिकाणी असा छोटासा भाग तयार झाला होता, जिथे आम्ही खूप जास्त मस्ती केली, एकमेकांवर पाणी उडवलं, स्वतः पाण्याचा आनंद घेतला. ते पाणी इतकं स्वच्छ होतं पण खूप थंड असल्यामुळे त्यात वेगळीच मजा आली. स्वतःसोबत वेळ घालून आणि मित्रमैत्रिणींशी मस्ती करत आम्ही शेवटी या ट्रेकवरून परतीस निघालो.
आता आम्ही कुठेही न थांबता डिरेक्टली आमचा जिथे स्टे होता तिथे जाणार होतो आणि खूप पोटात कावळे ओरडत होते, त्यामुळे डायरेक्ट गेल्या गेल्या खायला सुरुवात केली.
अरे त्याने जाऊन आता दुसरं पुसून आणली, आता आणल्यावरच माघारी पाठवलं.
पाणी बॉटल द्या ना. तर मस्तपैकी फ्रेश होऊन आम्ही रंधा वॉटरफॉलला निघालोय. फ्रेश झालोय, जेवण पण केलंय मस्त. खूप छान व्हेज नॉनव्हेज जेवण आम्हाला मिळालं इथे आणि मस्त आस्वाद लुटत आता इतका छान निसर्ग पाहत आम्ही रंधा वॉटरफॉलला जातोय, कारण आता ऑलमोस्ट 3 वाजले, तर आम्ही बाकीचे वॉटरफॉल्स नाही पाहू शकत. सो बघूया रंधा वॉटरफॉलला किती पाणी आहे. दुपारचे 3 वाजून गेले होते, त्यामुळे आम्ही रिव्हर्स वॉटरफॉल आणि अम्ब्रेला वॉटरफॉल स्किप करायचं ठरवलं. परंतु रस्त्यातच आम्हाला कळलं की अम्ब्रेला वॉटरफॉल हा ऑलरेडी बंद झाला आहे, कारण सिक्युरिटी वाईज तिकडे आपल्याला जाता येणार नाही आहे. त्यामुळे या ट्रिपमध्ये आपल्याकडून फक्त रिव्हर्स वॉटरफॉल हा स्किप झाला. पोटात गरमागरम जेवण गेल्यानंतर सगळ्यांना मस्त सुस्ताई आली होती, परंतु अशा चर्चा सुरूच होत्या तर आम्ही तितक्यात रंधा वॉटरफॉलला पोहोचलो सुद्धा. Bhandardara धरण आणि रंधा वॉटरफॉल हे पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे. रंधा वॉटरफॉलच्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे सिमेंटचे ब्रिज पाहायला मिळतील, जेणेकरून प्रवरा नदीचा प्रवाह खूप वाढून पर्यटकांना याचा त्रास होऊ नये यासाठी हे पूल उभारण्यात आले आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर हा धबधबा रौद्र रूपसुद्धा धारण करतो, त्यामुळे इथे जाणे बऱ्याच प्रमाणात रिस्की असतं. मात्र निसर्ग हा तितकाच मनकवडा आहे. जसं याचं रौद्र रूप हे पावसाळ्यात पाहायला मिळतं, तसंच याचं अट्रॅक्टिव्ह रूपसुद्धा पावसाळ्यातच आपल्याला पाहायला मिळू शकतं. ज्यावेळी दोन्ही धबधबे एकाच वेळी ॲक्टिवेट होतात तेव्हा जे दृश्य पाहायला मिळतं त्यासाठी सगळा अट्टाहास हा पर्यटकांचा असतो. इतर धबधब्यांच्या तुलनेत तुम्हाला रंधा वॉटरफॉलच्या ठिकाणी खूप जास्त पर्यटक पाहायला मिळतात. मुख्यतः इथे तुम्हाला लोकल पर्यटक जास्त प्रमाणात पाहायला मिळतील. जर रंधा वॉटरफॉलचं आज हे रूप आहे तर नेमकं पाऊस पडल्यावर किंवा याचा प्रवाह वाढल्यावर याचं रौद्ररूप किती भयावह असत असेल.
या धबधब्याला प्रत्येक अँगलने टिपून झाल्यानंतर खरं तर माझं मन भरलं, कारण एवढा मोठा धबधबा मी कधीच पाहिला नव्हता आणि तेही भीती वाटत होती आणि एक्साइटमेंटसुद्धा डबल होती, कारण पाण्याच्या प्रवाहात एखादी गोष्ट अडकली तर ती कुठेही जाऊ शकते. एक तर त्याची सुंदर प्रकृतीमध्ये रूपांतर होईल, नाहीतर त्याचा जीवही जाऊ शकतो. त्यामुळेच म्हणत असावेत, निसर्ग तुमचा जीवही घेऊ शकतो आणि तुम्हाला जीवनदानही देऊ शकतो. ही या वॉटरफॉलची दुसरी बाजू, जिथे सगळीकडे शांतता आहे आणि इथे अजिबात प्रवाह नसल्यामुळे लोकही इथे खूप कमी आहेत. तर अशा प्रकारे 5 धबधब्यांची भेट घेऊन त्याचा मनसोक्त आनंद लुटत आपण परतीच्या प्रवासाला निघालो, डायरेक्ट पुणे. पण दिवसभराचा रिकॅप करताना मला आठवत होतं न्हाणी वॉटरफॉल, वसुंधरा वॉटरफॉल, त्यानंतर कोयतुंबे वॉटरफॉल आणि मग आपण गेलो नेकलेस वॉटरफॉलला आणि शेवटी आपण केला Randha Waterfall. या 5 वॉटरफॉलची ही जी रांग होती ती एकसलग वेगवेगळे किती रूपं असू शकतात निसर्गाचे हे मला सांगत होती. आणि त्यानंतर जेव्हा परतीच्या प्रवासाला निघत होतो तेव्हा एक थोडीशी मिसिंग फिलिंग होती, एक थोडा वेळ थांबता आलं असतं तर अजून असं सतत वाटत होतं. परंतु काम, जबाबदारी आणि घरही आपली आठवण काढत होतं, याकडे मन लागत होतं. So stay tune, next video लवकरच घेऊन येत आहे. मी तुमची host Pooja Dheringe signing off for today and thank you for watching this video.